तर हॅलो नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू.
मित्रांनो.
आजचा व्हिडिओ जे आहे ते खतरनाक म्हणजे खतरनाक होणार आहे. तर व्हिडिओ काय करा तुम्ही आता बघू शकता मी इथं आहे, कुठं आहे हे आमचं पाहू शकता, हे आडगाव हे पाठी पाहू शकता. बाबा हॉटेल जाऊन म्हणून राहिले रे रा. हे पाठी शकतो औंढा, एक पाठी शकता आमच्या आडगावची पाटी आहे इथं समोर इकडं ही. आणि इकडं आपली बाईक आपल्या सोबतच आहे, बघू शकता. आपलं हेल्मेट वगैरे सर्व सर्व साहित्य आपल्या सोबतच आहे. आणि इकडलं वातावरण हे मित्रांनो एक नंबर छान आहे. तर आज आपण जो प्रवास करणार आहे दैनिक कार्यक्रम, तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर मित्रांनो फायनली आपण त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पोहोचलो. हे गाव की जी औंढा औंढा तालुक्यातील चोंडी तरफ या गावी आहे. आणि आता पाहू शकता आपण इथं लोकेशनवरती पोहोचलो आणि शेतकऱ्यांनी फाउंडेशन ऑलरेडी केलेलं होतं, जे की शेतकऱ्याकडे असते त्यांनी फाउंडेशन वगैरे करायचं असते.
हम्म पंपला येत ना
म्हणजे मदत केली तर चांगलंच होते मित्रांनो. आता तुम्ही म्हणसाल कंपनीकडे आहे, पण कंपनीनं जर केलं तर असं होणार नाही, आणि जर तुम्ही स्वतः करसाल ना तर असंच होईल.
मिस्त्री लावला काय?
बघू शकता की शेतकऱ्यांना अत्यंत चांगल्या प्रकारचं केलं आहे. बघू शकता जे होल असतात मित्रांनो ते पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण या दिशेने ते होल केलेले आहेत. रिअली सांगायचं म्हणजे तुम्हाला. आणि पाहू शकता छानपैकी असा मस्तपैकी छान वटा वगैरे केलेला आहे याला आणि दिसायला एकदम अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे मित्रांनो. आणि इकडे सामान वगैरे पण पाहू शकता की junna solar company system आहे. आणि मित्रांनो आता आपण सोलर सर्व व्यवस्थितरित्या फिट वगैरे केलेलं आहे. आणि हे पाणी वगैरे पाहू शकता की किती पाणी मारते किती नाही, तर बघू शकता.
यूट्यूबला टाकतो की आमच्या कंपनीचा व्हिडिओ, लोक बघतात की.
हे तीन एच पीचं डी सी सोलर आहे मित्रांनो, junna solar कंपनीचं. इकडे पाहू शकता हे आपण फिटिंग केलेली आहे, अत्यंत छान फिटिंग, अशी जबरदस्त फिटिंग केलेली आहे. ती की जुनाचं मटेरियल आहे मित्रांनो, एकदम खतरनाक आहे. आणि मित्रांनो नाही नाही खरंच भारी भारी कंपनी आहे बरं, तुम्ही म्हणसाल काही पण राव, पण मस्त कंपनी आहे. याला इकोजनची मोटर येते आणि स्टार्टर पण इकोजनचं येत असतं. आणि हे अर्थिंग वगैरे पाहू शकता मित्रांनो, ते चांगल्या प्रकारचं करायचं असतं. आणि जे आपलं हे राहिलेलं ना इकडे, तर आपलं स्टार्टर वगैरे बसून सगळं ओके झालेलं आहे. आणि इकडे पाहू शकता पूर्ण पॅनल दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो कसला माहोल आहे, नाही खरंच माहोल आहे मित्रांनो. आता आम्ही स्प्रिंकलर पण लावणार आहे याच्यावर. आता शेतकरी एवढा आनंदी झालेला आहे, तो स्प्रिंकलर पण लावण्याचा हे करतोय. म्हणजे त्याने आता त्यांनी शेतकऱ्यांनी स्प्रिंकलर वगैरे जोडलेले आहेत, ते बघा जोडत पण बघत आपण किती स्प्रिंकलर मारते तर.
कसं काय वाटलं भाऊ पाणी?
त्यांनी आता बघू शकता शेतकऱ्यांनी दहा स्प्रिंकलर जोडले तिच्यावर.
<laughs>
नाही खरं जोडलेत बरं दहा, तुम्हाला वाटत असतं खोटं पण नाही, खरंच दहा तुम्हाला दाखवतो पण मी व्हिडिओच्या माध्यमातून.
असं म्हणून ते सांग
हे पाहू शकता, पाहू शकता मित्रांनो एक पिन स्प्रिंकलर सिक्स दहा स्प्रिंकलर जोडलेले आहेत.
व्यवस्थित.
मग इकडे कॅमेरा करतो पहा, एक दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ दहा. तुम्ही पाहा, तुम्ही क्लिअर तुम्हाला झूम करून पण दाखवतो इथं. हां, स्प्रिंकलरचा आवाज बघा मित्रांनो. आणि मित्रांनो आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला धन्यवाद, bye bye, love you, take care.